नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनेलवरती स्वागत आहे. चला तर मग आपण आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, तर आजचा स्वामी संदेश आहे. शब्द देऊन आस निर्माण करण्यापेक्षा साथ देऊन विश्वास निर्माण करणे महत्त्वाचे असते. सगळेच आपल्यासाठी टाळ्या वाजवणार नाही, तर काही जण आपल्याला बोटही दाखवतील, हेही स्वीकारावं लागतं. क्योंकि जब तक है जिंदा तब तक है निंदा. वेळ, सत्ता, संपत्ती आणि शरीर साथ देवो अथवा न देवो, परंतु चांगला स्वभाव, समजूतदारपणा आणि चांगले संबंध कायम आयुष्यभर साथ देत असतात. प्रत्येक क्षण हा काहीतरी शिकवणारा असतो. त्यामुळे आजच्या अडचणी उद्याच्या यशाच्या पाया रचतील यावर विश्वास ठेवा. प्रत्येक माणसाची गोष्ट मनावर घेऊ नका, कारण माणसे तुम्हाला काय बोलतात यावरून त्यांची पात्रता कळते, तुमची नाही. कधीही कोणाला समजण्याचा प्रयत्न करत बसू नका, कारण माणसं तेवढंच समजतात जेवढी त्यांची कुवत असते. अपमानाचे उत्तर एवढे नम्रपणे द्या की अपमान करणाऱ्याला स्वतःची लाज वाटली पाहिजे. या दोन गोष्टीमुळे जग तुम्हाला ओळखते. तुमच्याजवळ काहीच नसताना तुम्ही बाळगलेला संयम आणि तुमच्याजवळ सर्व काही असताना तुम्ही दाखवलेला रुबाब. प्रगतीचा मार्ग चुकाच्या काट्याकुट्यातून जातो. जो या काट्याकुट्यांना भीतो त्यांची प्रगती कधीच होत नाही. विचार करण्याची पद्धत सुपाप्रमाणे असावी. दोष तेवढे काढून टाकायचे आणि गुण तेवढे शिल्लक ठेवायचे. कितीही सुगंध देणारी अगरबत्ती असो, ती संपल्यावर शेवटी निव्वळ राखच उरलेली असते. त्या राखेला पुन्हा कधीही सुगंध येत नाही. त्याचप्रमाणे मानव शरीरात जोपर्यंत जीव आहे तोपर्यंतच मस्त जगा, कारण जीवन खूप सुंदर आहे, त्याला अधिक तुम्ही सुंदर बनवा. स्वामी भक्तांनो, यशस्वी आयुष्यापेक्षा समाधानी आयुष्य चांगलं आहे, कारण आपले यश इतरांद्वारे मोजले जाते, परंतु आपले समाधान आपल्या स्वतःच्या आत्म्याने, मनाने आणि हृदयाने मोजले जात असतात. आयुष्यात कधीही कोणासमोर स्वतःचं स्पष्टीकरण देत बसू नका, कारण ज्यांना तुम्ही आवडता त्यांना स्पष्टीकरणाची अजिबात गरज नसते आणि ज्यांना तुम्ही आवडत नाही ते तुमच्या स्पष्टीकरणावर कधीच विश्वास देखील ठेवायला तयार होत नाहीत. जंगलातील हरिण सकाळी उठल्याबरोबर विचार करते की मला खूप धावावे लागेल, नाहीतर सिंह मला मारून खाईल. आणि सिंह सकाळी उठल्याबरोबर विचार करतो की मला हरणीपेक्षा जास्त धावावे लागेल, नाहीतर मी उपाशी मरेल. आपण सिंह असो किंवा हरिण, जीवन चांगले जगण्यासाठी संघर्ष तर करावाच लागतो. संघर्षाशिवाय जीवन नाही. जिंकण्याची मजा तेव्हाच येते जेव्हा सर्वजण तुमच्या हरण्याची वाट पाहत असतात. छत्री पावसाला थांबवू शकत नाही, पण पावसात थांबण्याचे धाडस नक्कीच देऊ शकते. तसेच आत्मविश्वास यशस्वी होण्याची खात्री देऊ शकत नाही, पण संघर्ष करण्याची प्रेरणा नक्कीच देऊ शकते.
आपण वाऱ्याची दिशा बदलू शकत नाही, परंतु आपला पतंग मात्र आपण निश्चितच नियंत्रित करू शकतो. आयुष्य अशा माणसांबरोबर व्यतीत करा ज्यांना दुसरं काही नको, फक्त तुमची सोबत हवी आहे. स्वतःच्या हातून जेव्हा एखाद्या गरिबाचं काम होतं तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर जे समाधान असतं तोच आपल्या जीवनातील सर्वात मोठा सन्मान आणि सत्कार असतो. मला कोणाची गरज नाही हा अहंकार आणि सर्वांना माझी गरज आहे हा भ्रम, या दोन्ही गोष्टी जर टाळल्या तर माणूस आणि माणुसकी लोकप्रिय व्हायला जास्त वेळ लागणार नाही. मन ओळखणाऱ्यांपेक्षा मन जपणारी माणसं हवीत, कारण ओळख ही क्षणाभरासाठी असते तर जपणूक आयुष्यभरासाठी. स्वतःवर विश्वास ठेवा, कारण तुमच्या कष्टाची किंमत फक्त तुम्हालाच कळते. जग फक्त निकाल पाहत असते. जिवंत राहण्यासाठी जेवढे अन्न आणि पाण्याची गरज आहे तेवढेच जीवन जगताना स्पर्धक आणि विरोधक यांची देखील गरज आहे. स्पर्धक आपल्याला सतत गतिशील आणि क्रियाशील बनवितात. विरोधक कायम आपल्याला सतर्क आणि सावधान बनवितात आणि हे दोघे मिळून आपल्या प्रगतीला कायम दोष वातावरण तयार करतात. या दोघांना निर्माण करायला तुम्हाला कष्ट करावे लागत नाही. समाज फुकाटात यांना तुम्हाला देऊन टाकतो. त्यांच्यावर चिडू नका, त्यांचे कायम स्वागत करा आणि त्यांच्याशिवाय तुमचे जगणे अधुरेच आहे. समुद्रातील संपूर्ण पाणी कोणत्याही झांजाला बुडवू शकत नाही, परंतु जर त्या झांजाने ते पाणी आत येऊ दिले तर ते झांज बुडल्याशिवाय राहत नाही. अगदी तसेच जगातील सर्व नकारात्मक विचार तुम्हाला हरू शकत नाहीत जोपर्यंत तुम्ही त्याला एकालाही तुमच्या मनात प्रवेश देत नाहीत. तर स्वामी भक्तांनो, असंच आपला स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये तुमची काही अडचण असेल किंवा श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका. माऊली बोलतात, माणूस कितीही आपल्या बुद्धीनुसार, शक्तीनुसार जीवन जगत असला तरी कर्माच्या सिद्धांतानुसार नियतीने ठरवलेला शेवट आणि नियतीने मांडलेला डाव हा त्याला स्वीकारावाच लागत असतो. तुम्ही कितीही बोला, समोरचा तेवढाच ऐकतो जेवढा त्याला ऐकायचं असतं. हातावरील रेषेत दडलेले भविष्य बघू नका, त्याच हाताने कष्ट करा व स्वतःचे भविष्य घडवा. जोपर्यंत मनाला आशेचे पंख आहेत, अंतःकरणात जिद्द आहे, डोळ्यासमोर खुले आकाश आहे, तोपर्यंत येणारा प्रत्येक क्षण हा आपलाच आहे. आजचा संघर्ष उद्याचे सामर्थ्य निर्माण करतो. विचार बदला, आयुष्य बदलेल. आपले काम जब जबाबदारीने आणि प्रामाणिकपणे करणे हाच सर्व सन्मानांचा मार्ग आहे. अहंकाररूपी वागणं मानवाला क्षणात राक्षस बनवत असतो. स्वामी भक्तांनो, आयुष्य प्रेमाच्या पाझराची वाहती एक सरिता, नात्यांच्या अतूट शब्दांनी गुंफलेली कविता, जाणीवेच्या पलीकडेच जगावेगळं गाव यालाच तर नाव आयुष्य. परिणाम माहिती असूनही आपण जितकं सोपं नसतं ना तेवढंच माझ्या आयुष्यातील या अभ्यासाला माझी योग्यता जाणून घेणे आणि त्यानुसार वागणे असे म्हणतात. कामासाठी अधिक सेटलमेंट नाही, पण काय पात्र आहे हे आपल्याला माहिती आहे. माऊली बोलतात, पेज लावायची तर स्वतःसोबतच लावा, कारण जिंकलात तर स्वतःचा आत्मविश्वास जिंकाल आणि हारलात तर स्वतःचा अहंकार हराल. जीवनात नेहमी प्रामाणिक राहा, कारण प्रामाणिकतेचा नेहमीच विजय होत असतो. गरजेपेक्षा जास्त चांगलं बनणं आणि गरजेपेक्षा जास्त अपमान करून घेणारच ठरत असतं. संकटे आली तर घाबरू नका, कारण सूर्यसुद्धा अंधारानंतरच उगवतो. फक्त संयमाने प्रयत्न करा. यशस्वी होण्यासाठी तुमची यशस्वी होण्याची इच्छा अपयशी होण्याच्या भीतीपेक्षा अधिक प्रबळ असली पाहिजे. माऊली बोलतात, जिभेचं वजन खूप कमी असतं, पण तिचा तोल सांभाळणं खूप कमी लोकांना जमतं. आपण चंदन असल्याची घोषणा चंदनाला कधीच करावी लागत नाही. त्याचा गंध वाऱ्याबरोबर आपोआप पसरत जात असतो. मोह नसावा पैशाचा, गर्व नसावा सौंदर्याचा, अहंकार नसावा श्रीमंतीचा. झोपडी का असेना, घास असावा समाधानाचा, तरच आनंद मिळेल खऱ्या जीवनाचा. आवड आणि आत्मविश्वास असेल तर कुठलीही गोष्ट अवघड नाही. प्रगतीचा मार्ग चुकांच्या काट्याकुट्यातून जातो. तो जो या काट्याकुट्यांना भीतो त्याची प्रगती कधीच होत नसते. लाईफ तुमची आहे, संघर्ष तुम्हालाच करायचा आहे, बाकीचे फक्त मजा बघणार. तुम्ही फक्त आपल्या कामाशी काम ठेवायचं असतं. अहंकार म्हणजे काय, तर इंद्रांचा अहंकारी, दुसरा भीमाचा अहंकार, तिसरा. माऊली बोलतात, माणसं कशी ओळखायची असं म्हटलं तर फार हुशारी लागत नाही. ज्यावेळी तुमचं रागवणं आणि तुमच्या दुखवलेल्या असल्याचा फरक ज्याला समजतो, तो स्वतःपेक्षा जास्त प्रेम तुमच्यावर करतो, तोच खरा आपला असतो. नेहमी स्वतःसोबत पैज लावा. जिंकलात तर आत्मविश्वास जिंकाल आणि हरलात तर अहंकार हराल. गरुडासारखी उंच उडायची असेल तर कावळ्यांची संगत हे तुम्हाला सोडावीच लागेल. अहंकारापायी आपल्या इतरांचा अपमान करणं सोपं नसतं किंवा असतं. जेव्हा आपल्यावरती वेळ येते ना, तेव्हा त्या अपमानाचा खरा अर्थ कळत असतो. स्वामी भक्तांनो, जिंकण्याचा आनंद तेव्हाच येतो जेव्हा सर्वजण तुमच्या हरण्याची वाट पाहत असतात. माऊली बोलतात, वेळ चांगली असो किंवा वाईट, शब्दाला जागणं आणि शेवटपर्यंत साथ देणं हीच आपली ओळख आहे. परमेश्वर विश्वरूपाने समोर आहे. आग लावणाऱ्यांना कुठे माहिती असतं, जर वाऱ्याने दिशा बदलली तर त्यांचीसुद्धा राखच होणार आहे. अडचणीच्या वेळेत सगळ्यात मोठा आधार म्हणजे स्वतःवरचा विश्वास, जो मंद हास्य करत तुमच्या कानात प्रेमाने सांगत असतो, सगळं व्यवस्थित होईल. माणसानं कुंडीतल्या नाही तर जमिनीत लावलेल्या झाडांसारखं असावं. कोणी पाणी घालेल ह्या आशेवर राहून जळून जाण्यापेक्षा जमिनीतील ओलावा शोषून घेऊन मोठे व्हावे. आपण एखाद्याच्या मागं पुढं करतो ते फक्त नातं टिकवण्यासाठी आणि समोरचा त्याचा चांगलाच वापर करून घेतो स्वतःचा अहंकार वाढवण्यासाठी.
माऊली बोलतात, आपल्यातूनच कोणाचं तरी अडतं ही भावना फार सौख्यकारक असते. यश हे तुम्ही किती पैसे कमवता यावर नाही, तर लोकांच्या जीवनात तुम्ही केलेल्या फरकांबद्दल आहे. व्यक्तिमत्व सुंदर नसेल तर तुमच्या दिसण्याला काहीच अर्थ नाही, कारण सुंदर दिसण्यात आणि असण्यात खूप म्हणजे खूप फरक आहे. अडचणीच्या वेळेत सगळ्यात मोठा आधार म्हणजे स्वतःवरचा विश्वासच. स्वामी भक्तांनो, देवाने माणसाला दोन हात दिलेत, ते दोन्ही हातांनी गोळा करावे म्हणून नाहीत, तर एका हाताने घ्यावं आणि दुसऱ्या हाताने द्यावं यासाठी आहेत. नुसतं घेत राहिल्याने एकूणच असमतोल निर्माण होतं. मानवी जीवनातील अरिष्टास ते कारणीभूत ठरतो. म्हणून देवाणघेवाण सुरू राहिलंच पाहिजे. एखाद्याचा अपमान करण्यापूर्वी त्या व्यक्तीला त्याची किती त्रास होऊ शकतो ह्याचा नक्कीच विचार करा. कोणी कोणाचं नसतं. कितीही जीव लावला, कितीही आपलं करण्याचा प्रयत्न केला, शेवटी परकं असल्याची जाणीव करूनच देत असतात. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नक्कीच करून घ्या आणि कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका. लक्षात असू द्या, जसे प्रकाशाच्या साहाय्याशिवाय वस्तू दिसत नाही, तसे विचाराशिवाय ज्ञानप्राप्ती होत नाही. जर तुम्ही देवाकडे काही मागितल्यावर मिळाले नाही तर त्यांच्यावर रागवू नका, कारण देव तुम्हाला जे आवडेल ते देत नाही, त्याऐवजी जे तुमच्यासाठी जे चांगले आहे तेच देत असतो. एखादे काम करण्यास आपण पूर्णपणे असमर्थ आहोत हे समजून आल्यानंतर आपण पूर्णपणे ईश्वरावर भरोसा ठेवतो आणि या भावनेलाच प्रार्थना असे म्हणतात. देव शोधा माणसात, सांगून संत गेले. माऊली बोलतात, गुरुकृपा झाली की जीवनातील कितीही अशक्य कोंडी असेल तर ते अलगदपणे सुटत असते. प्रत्येक माणसांची गोष्ट मनावर घेऊ नका, कारण माणसे तुम्हाला काय बोलतात यावरून त्यांची पात्रता कळत असते, तुमची नाही. स्वतःला असं तयार करा की तुमच्या विरोधकाला तुमच्या पाय खेचण्याऐवजी तुमचा हात पकडून पुढे जाण्याची इच्छा निर्माण झाली पाहिजे. वेळ, सत्ता, संपत्ती आणि शरीर साथ नाही देणार, पण जेव्हा तुम्हाला सर्व काही तुमच्या विरुद्ध जात आहे असं वाटत असेल तर लक्षात ठेवा की विमानालाही वर जाण्यासाठी वाऱ्याच्या विरुद्ध जावे लागते, ना की वाऱ्याच्या बरोबर. श्रद्धेमुळे हृदयात असतात, जिभेच्या टोकावर नसतात. वेळ दिसत नाही पण खूप काही दाखवते. आपलेपणही खूप जण दाखवितात, पण आपले कोण ते वेळच दाखवत असते. स्वामी भक्तांनो, माऊली बोलतात, लक्षात असू द्या, योग्य ठिकाणी मिळालेली अयोग्य वागणूक माणसाला त्याच्या विचारांची आणि जीवनाची प्रवाह बदलण्यास भाग पाडत असतात. वाईट वेळेत कधीच साथ न देणारे वेळ निघून गेल्यावर म्हणतात, मला सांगायचं ना, मी आलो असतो. असतात असे काही लोक मदतीचे ढोंग करणारे, जे गाव मेल्यावर सरपंच व्हायला येत असतात. लक्षात असू द्या, आयुष्य एक अशी ट्रेन आहे जी जन्मापासून मृत्यूपर्यंत सुखदुःखांच्या वेगवेगळ्या फ्लाटांवर थांबते आणि आपल्याला अनुभवाचं तिकीट घेण्यासाठी प्रत्येक स्टेशनवर उतरायला भाग पाडत असते. लोकांच्या मनातली जागा विकत घेता येत नाही, ती कमवावीच लागत असते.
शब्द हे अन्नासारखे असतात. जर तुम्हाला ते आवडत नसेल तर ते इतरांना देऊ नका. माऊली बोलतात, संधी आणि सूर्योदय दोन्हीत एक साम्य आहे. उशिरा जागे होणाऱ्याच्या नशिबी दोन्हीही नसतात. जितकी प्रसिद्धी मिळवाल तितकेच शत्रू निर्माण कराल, कारण तुमच्या प्रसिद्धीवर मरणारे कमी, जळणारे जास्त निर्माण होतील. स्वतःचे मूल्यमापन बुद्धीने करा आणि समोरच्या व्यक्तीचे हृदयाने करा. कौतुक करायला शब्द अपुरे पडतात, मग रागवताना ते कुठून येत असतात. स्वामी भक्तांनो, स्वभाव हा फ्री हॉटस्पॉटसारखा असला की कोणत्याही पासवर्डची गरज पडत नाही. लोक आपोआपच कनेक्ट होत जातात. प्रभाव चांगला असण्यापेक्षा स्वभाव चांगला असणे जास्त आवश्यक आहे. निंदेला घाबरून आपलं ध्येय सोडू नका, कारण आपलं ध्येय साध्य होताच निंदा करणाऱ्यांची मतं आपोआप बदलत असतात. कोणत्याही माणसाला अडचणीत जपा, तो तुम्हाला आयुष्यभर जपेल. गेलेले दिवस परत येत नाहीत आणि परत येणारे दिवस कसे येणार हे सांगता येत नाहीत. म्हणूनच आयुष्य हसत जगा. पाणी धावतं म्हणून त्याला मार्ग सापडतो, त्याप्रमाणे जो प्रयत्न करतो ना त्याला यशाची, सुखाची, आनंदाची वाट सापडतच असते. आयुष्य यशस्वी करण्यासाठी आणखीन वेगळं काही करावं लागत नाही. नियती एक कोरा करकरीत दिवस सूर्योदयाबरोबर आपल्याला बहाल करते. रात्र म्हणजे कालचा फळा पुसून लख्ख करणारे डस्टर. त्या स्वच्छ फळ्यावर आपल्या कालचे धडे का लिहायचे? जो नव्या दिवसाला कोऱ्या मनाने सामोरे जातो, नवा मजकूर लिहितो, तो लेखक नसेल तर प्रतिभावंत नक्कीच असतो. माऊली बोलतात, प्रत्येक हृदयाची एक अबोल अशी भाषा असते. ती काहींच्या डोळ्यातून, काहींच्या मनातून, काहींच्या अंतर्मनातून तर काहींच्या स्मित हास्यातून व्यक्त होत असते. दुसऱ्याला समजवण्यापेक्षा आरशामध्ये रोज तुम्ही ज्याला पाहता त्याला समजूत जा. मग बघा, कधीच नकारात्मक विचार मनात येणार नाहीत. चांगली भूमिका, चांगले ध्येय आणि चांगले विचार असणारे लोक नेहमीच आठवणीत राहतात. मनातही, शब्दातही आणि आयुष्यातही. श्रीकृष्णाने खूप मोठी गोष्ट सांगितली आहे. जर तुम्ही धर्म कराल तर देवाकडे तुम्हाला मागावं लागेल आणि जर तुम्ही कर्म कराल तर देवाला तुम्हाला द्यावेच लागेल. झाकलेल्या मुठीतून जसं वाळूचा कण निसटावा तसं हळूहळू आयुष्य निघून चालले आणि आपण उगीच भ्रमात आहोत की आपण वर्षानुवर्षे मोठे होत चाललो. वेळ, तब्येत आणि नाती ह्या अशा तीन गोष्टी आहेत की त्यांना किमतीचे लेबल नसते, पण या हरवल्या की समजते त्यांची किंमत किती मोठी असते ते. आयुष्यात खूप सारे जण येतात जातात, प्रत्येकालाच लक्षात ठेवायचं नसतं. आपण जे आपल्या सुखदुःखात सामील होतात त्यांना मात्र शेवटच्या श्वासापर्यंत कधी विसरायचं नसतं. दिवसभरातून एकदा तरी स्वतःशी संवाद नक्की साधा. तसे गेले नाही तरी तुम्ही या जगातील एका चांगल्या व्यक्तीला भेटण्याची संधी मात्र गमवाल. चालणारे दोन पाय किती विसंगत असतात ना, एक मागे असतो तर एक पुढे असतो. पुढच्याला अभिमान नसतो, मागच्याला अपमान नसतो, कारण त्यांना माहिती असतं की क्षणात हे बदलणार. याचंच नाव जीवन असं असतं. आपल्या सवयीनुसार चालण्यात जितकी चूक होत नाही तितकी जगण्याची काळजी घेऊन चांगल्यात होत असते.
आपल्याला चटके देणारे काही दिवे तेच असतात ज्यांना आपण वाऱ्यामुळे विझताना वाचवलेलं असतं. जिंकणे म्हणजे नेहमी फक्त पहिला येणे असे नसते. एखादी गोष्ट पूर्वीपेक्षा जास्त चांगली करणे म्हणजेच जिंकणे असते. जीवनाच्या हिंदोळ्यावर काही क्षण खूप निराशाजनक असतात. त्यात आपण स्वतःला सावरणं महत्त्वाचं असतं. जशी काळोख रात सरली की लख्ख पहाट असते, तसं आपण फक्त खंबीर राहणं फक्त महत्त्वाचं असतं. गोड माणसांच्या आठवणींनी आयुष्य कसं गोड बनतं? माऊली बोलतात, जर तुम्हाला ज्यासाठी तुम्ही तयार आहात त्या गोष्टी स्वतःहून तुमच्याकडे येतात. हा निसर्गाचा नियम आहे. म्हणूनच तुम्हाला जे हवे आहे त्याची फक्त तयारी करा. एकदा का तुम्ही तयार झाला की त्या गोष्टींना तुमच्या आयुष्यात यावेच लागेल. सत्य हे सूर्यासारखे स्वयंप्रकाशी आहे. जसा सूर्य झाकला जात नाही तसेच सत्य देखील झाकले जात नाहीत. तुमच्याकडे कौतुक करणाऱ्या अनेक व्यक्तींपेक्षा प्रोत्साहित करणारा एक असा व्यक्ती असावा जो तुमच्या आयुष्यातील सर्व नकारात्मकतेला पुरून उरेल. पाणी झाडाला नाही, सुसंवाद नात्याला पाहिजेत, तरच ती टिकतात, अन्यथा ती तुटतात. एक मुळापासून तर एक मनापासून. यश हे सोपे कारण ते कशाच्या तरी तुलनेत असते, पण समाधान हे महाकठीण कारण त्याला मनाचीच परवानगी लागत असते. शांत राहून निरीक्षण करायला शिका, कारण प्रत्येक गोष्टीला प्रत्युत्तर देणं गरजेचं नसतं. चांगलं मन व चांगलं स्वभाव हे दोन्हीही आवश्यक असतात. चांगल्या मनाने काही नाती जुळतात आणि चांगल्या स्वभावाने ती नाती आयुष्यभर टिकून राहत असतात. उलट उत्तर देणं अयोग्य आहे, पण तुम्ही ऐकत राहिला तर लोक बोलत राहण्याची हद्द ओलांडत असतात. अनेकदा आपल्याला राग आला की आपण लगेच अबोला धरतो, पण त्यामुळे संवादाचे दरवाजे बंद होऊन परिस्थिती अधिक चिघळत जाते. शेवटी संवाद हाच सगळ्या समस्यांवर उत्तम उपाय आहे, म्हणून संवादांचे दरवाजे बंद करू नका. जगताना स्वतःच्या बोलण्यात इतका सरळपणा व तिखटपणा ठेवा की वाईट लोकांना त्याचा ठसका आणि चांगल्या लोकांना त्याची चव ही लागलीच पाहिजे. माऊली बोलतात, दुनियेचा एक रिवाज आहे, जोपर्यंत काम आहे तोपर्यंत नाम आहे, नाहीतर लांबूनच सलाम आहे. म्हणून जीवनात मागे बघून शिकायचे असते आणि पुढे बघून चालायचे असते. चांगल्या वेळेपेक्षा चांगली माणसं महत्त्वाची असतात, कारण चांगल्या माणसांमुळे चांगली वेळ येऊ शकते. चांगल्या वेळेमुळे चांगली माणसं भेटतीलच असे नाही. माणसाने समोर बघायचं की मागे ह्यावरचं पुष्कळचं सुख दुःख अवलंबून असतं. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, जर तुमचे एक आध्यात्मिक ध्येय आहे आणि तुम्ही त्या ध्येयाकडे प्रगत होत असाल तर ध्येयावरची ती पकड घट्ट राहू दे. देवाकडे मदत मागा आणि पुढे चाला. जर तुम्ही कधी धडपडलात तर कदाचित तुम्ही योग्य त्या गोष्टी करत नाही आहात. कदाचित काही धडे गिरवण्याची गरज आहे. त्या अपयशाला एक यशाची पायरी बनवा आणि पुढे निघा. आत्मविश्वास गमावू नका. प्रयत्न चालू असू देत, एक दिवस तुम्हाला ते नक्कीच मिळतील. सोनेरी सूर्याची सोनेरी किरणे, सोनेरी किरणाची सोनेरी दिवस, सोनेरी दिवसाची सोनेरी आपली इच्छा अशी असावी लागते. मनात जोडलेल्या नात्याला कोणत्याच नावाची गरज नसते, कारण न सांगता जुळणाऱ्या नात्यांची परिभाषाच काही वेगळीच असते. माऊली बोलतात, जेव्हा तुम्ही मी भाग्यवान आहे असे पुन्हा पुन्हा म्हणता तेव्हा हे वाक्य तुमच्या मेंदूमध्ये एक शक्तिशाली संदेश बनवते. न्यूरोसायन्सच्या मते जे तुमच्या मेंदूमध्ये न्यू नवीन सकारात्मक न्यूरल मार्ग तयार करते, ज्यामुळे तुमचे विचार करण्याची, अनुभवण्याची आणि जीवनातील घटनांचे अनुभव घेण्याची पद्धत बदलते. या सकारात्मक विचारांनी तुमच्या आजूबाजूचे प्रत्येक दृश्य आणि संधी हे चमकू लागत असते. स्वामी भक्तांनो, नेहमी एक गोष्ट लक्षात असू द्या, जसे शेतामध्ये बी पेरले नाही तर निसर्ग ती जमीन गवताने भरून टाकते, त्याचप्रमाणे आपण डोक्यांमध्ये सकारात्मक विचार भरले नाही तर नकारात्मक विचार आपली जागा बनवत असतात. जगात सगळ्याच गोष्टी पैशाने मिळत नाहीत. काही माणसं, काही क्षण आणि काही आठवणी अनमोल असतात. माऊली बोलतात, चांगले लोक आणि चांगले विचार तुमच्याबरोबर असतील तर जगात कोणीही तुमचा पराभव करू शकत नाही. सुख सुविधा असणे म्हणजे कामधानी असणे हा केवळ गैरसमज आहे. आपण आहे त्या परिस्थितीत आनंदी असणे म्हणजे समाधानी आहे. माऊली बोलतात, योग्य निर्णय घेण्यासाठी लागणारा अनुभव चुकीचे निर्णय घेऊनच मिळत असतो. लक्षात असू द्या, कालच्या वेदना सहन करत उद्याच्या सुखासाठी आज घेतलेली जीवनाची ओढताण म्हणजेच आयुष्य असतं. आयुष्यात जिंकला तर असे जिंका की जणू जिंकण्याची सवयच आहे आणि हाराल तर असे हारा की जिंकून कंटाळा आल्याने गंमत म्हणून एक हारलेलो आहोत. जीवनात निर्णय घेण्याची ताकद ज्या व्यक्तीच्या अंगात आहे तो भूतकाळात काय घडेल याचा विचार न करता वर्तमान आणि भविष्यकाळाचा विचार करून तो पुढे चालत राहत असतो. वेळ असो वा आयुष्य, आपलं सामर्थ्य तेव्हाच दाखवा जेव्हा समोरचे आपल्याला कमजोर समजत असेल. तर त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. लक्षात असू द्या, माणसं कृती विसरतात पण हवेत विरणारे शब्द मात्र धरून ठेवत असतात. आपल्या नियतीचे मालक बना पण परिस्थितीचे गुलाम बनू नका. जर तुम्हाला कोणी रिजेक्ट अस्वीकार केलं तर निराश होऊ नका. सर्वसाधारण लोक महागड्या वस्तू रिजेक्ट करतात, त्या स्वीकारण्याची संधी करण्याची त्यांची ऐपत नसते. चुकीच्या निर्णयामुळे आपला अनुभव वाढतो आणि योग्य निर्णयामुळे आत्मविश्वास. म्हणून निर्णय चूक की बरोबर याचा विचार करायचा नाही, निर निर्णय घ्यायचं आणि पुढे चालायचं असतं. विश्वास ठेवा. माऊली बोलतात, ध्येय गाठण्यासाठी मेहनतीचा वेग इतका जोरात हवा की अडथळे केव्हाही आले आणि केव्हाही गेले समजले पण नाही पाहिजे. प्रत्येक वेळी आपणच समोरच्याला आपली आठवण करून देणं हे बरं नसतं. काही गोष्टी या बोलून दाखवायच्या नसतात तर त्या करून दाखवायच्या असतात. काही न करता केवळ कल्पना करत राहिला तर काहीही अर्थ नाही. कारण प्रयत्न सोडू नका, सुरुवात नेहमी कठीणच असते. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.